PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
लोकप्रतिनिधी यांच्या आदेशाला प्रशासनाने दाखवली केराची टोपली. अवैध वाळूच्या कारवाईचं काय झालं तहसीलदार साहेब? सांगोला चौका चौकात चर्चेचा विषय रंगू लागलाय. शेकडोंच्या उपस्थितीत भर आमसभेत अवैध वाळू उपसा बंद करणार असा विश्वास तालुक्याच्या लोकप्रतिनिधींच्या आदेशानुसार तहसीलदार संतोष कणसे साहेब व पोलीस निरीक्षक भीमराव खंडाळे साहेब यांनी दिला होता. परंतु सांगोला शहर आणि तालुक्यात खुलेआम अवैध वाळू व्यवसाय सुरू असून यावर कारवाई करण्याचे धाडस तहसीलदार साहेब यांनी दाखवलं नसल्याने आजी माजी लोकप्रतिनिधी यांच्या आदेशाला तहसीलदार यांनी केराची टोपली दाखवली की काय अशी चर्चा सांगोला तालुक्यात व चौका चौकात सुरू आहे. सांगोला तालुक्यात अवैध वाळूचा विषय अधिकच गाजतोय. तालुक्याच्या आमसभेत वाळू विषयावरून मोठा गदारोळ निर्माण झाला होता. अवैध वाळू उपसा बंद करावा या मागणीसाठी अनेकांनी प्रश्न उपस्थित केला होता. एवढंच नव्हे तर काही जणांनी उपोषण सुद्धा केलं होतं. दरम्यान या प्रश्नाला उत्तर देताना आजी माजी लोकप्रतिनिधी यांनी संबंधित प्रशासनाने वाळू बंद करावी व कारवाई करावी अशा सूचना प्रशासनास दिल्या होत्या. आज आमसभा होऊन अनेक दिवस उलटून गेल्यात, परंतु प्रशासनाची कारवाई मात्र शून्य असल्याची चर्चा तालुक्यात जोरदार सुरू आहे. वाळूवाल्यांची प्रशासनाशी असलेली जवळीक हा तालुक्याच्या चर्चेचा विषय आहे. एवढंच काय तर वाळूमधून महिन्याला मिळणाऱ्या लाखो रुपयांच्या मंथलीवर चौका चौकात खुलेआम सांगोल्यात चर्चा होताना दिसून येतात. वाळूवाल्यांकडून तालुक्यातील वसुलीसाठी झिरो प्रमुख वसूलदार असल्याचीही चर्चा जोरात सुरू आहे. यांच्याकडून अधिकाऱ्यांना दरमहा मोठ्या प्रमाणात आर्थिक देवाणघेवाण होत असल्याबाबत भर आमसभेत प्रश्न उपस्थित झाला होता. त्यामुळं वाळू अखेर बंद झाली नसल्याबाबतचा प्रश्न लावून धरला गेला होता. वाळूचा विषयावरून आमसभेत मोठा गोंधळ झाल्यामुळं आजी माजी लोकप्रतिनिधी यांनी या विषयावरून अवैध वाळू व्यवसायावर कारवाई करावी आणि तालुक्यातील होणारा अवैध वाळू उपसा बंद करावा अशा सक्त सूचना तहसीलदार व पोलीस प्रशासनाला दिल्या होत्या. परंतु सांगोल्यातील वाळू उपसा बंद झाला नाही व प्रशासनाने कारवाई देखील केलेली दिसत नाहीये. संबंधित प्रशासनाने लोकप्रतिनिधी यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवली की काय असा सवाल आता चौका चौकात चर्चेचा विषय म्हणून रंगू लागलाय.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.